संभाजीनगर महापालिकेत महापौर पदासाठीचा सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवाराला महापौर पद होण्याची शक्यता. अनिल मकरिये, समीर राजूरकर, प्रमोद राठोड सहित आणखीन काही नावं जोरदार चर्चेत. संभाजीनगर महापालिकेत महापौर पदासाठीचा सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवाराला महापौर होण्याची संधी मिळणार आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी महापौर पदासाठी कोणता चेहरा पुढे येणार याबाबत पक्षांतर्गत हालचाली वेगाने सुरू आहेत. विशेषतः महापौर पदाच्या उमेदवाराची निवड करताना मंत्री अतुल सावे कोणत्या नावाला पसंती देतात याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीत भाजपने जोरदार कामगिरी करत सत्तावन्न नगरसेवक निवडून आणले आहेत. बहुमतासाठी भाजप केवळ एका जागेने कमी पडला असला तरी प्रत्यक्ष राजकीय गणित पाहता स्वतंत्रपणे कमळ चिन्हाचा महापौर बसण्याचे चित्र सध्या स्पष्ट दिसत आहे. भाजपला पाठिंबा देणारा एक नगरसेवक नेमका कोण असेल हे अद्याप जाहीर झालेले नसले तरी शहराचा कारभार सक्षमपणे आणि स्थिरपणे हाताळू शकणाऱ्या उमेदवारालाच महापौरपदी बसवावे अशी भूमिका समर्थकांकडून मांडली जात आहे. महापौर पदाच्या शर्यतीत सध्या अनेक नावांची चर्चा सुरू आहे. यामध्ये अनिल मकरिये, समीर राजूरकर, राजगौरव वानखेडे, महेश माळवतकर, प्रमोद राठोड, विजय औताडे, शिवाजी दांडगे, सुरेंद्र कुलकर्णी आणि रेणुका दास वैद्य ही नावे पुढे आली आहेत. विशेष म्हणजे अनिल मकरिये आणि महापालिका निवडणुकीत प्रमुख म्हणून काम पाहिलेले समीर राजूरकर यांचे नाव महापौर पदासाठी आघाडीवर मांडले जात आहे. निवडणूक व्यवस्थापनातील त्यांचा अनुभव आणि पक्षातील सक्रिय भूमिका यामुळे ते महापौर पदाचे मजबूत दावेदार असल्याचे बोलले जात आहे. आता सर्वाधिक महत्त्वाची भूमिका मंत्री अतुल सावे आणि खासदार डॉक्टर भागवत कराड यांची असणार आहे. हे दोन्ही नेते कोणत्या नगरसेवकाचे नाव पुढे करतात यावर महापौर पदाचा निर्णय मोठ्या प्रमाणावर अवलंबून राहणार आहे. भाजपच्या कोअर कमिटीमध्ये कोणती राजकीय आणि संघटनात्मक गणिते मांडली जातात याची उत्सुकता कार्यकर्त्यांपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांनाच आहे. कारण महापौर पदाचा निर्णय केवळ एका व्यक्तीचा नसून पुढील पाच वर्षांच्या शहराच्या कारभाराची दिशा ठरवणारा ठरणार आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.